बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
ओबीसी जागा हो, आंदोलनाचा धागा हो, ओबीसी जागा हो, संघर्षाचा धागा हो, ओबीसी जागा हो, संघर्षाचा धागा हो, ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा.
सध्या महाराष्ट्रामध्ये हैदराबाद गॅझेट लागू केल्यामुळे सरसकट मराठा समाज याला ओबीसीत स्थान देण्याचा प्रयत्न या शासनामार्फत होत आहे आणि असं केलं तर आमच्या सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षणाला मोठ्या प्रमाणावर धक्का बसू शकतो. आणि त्यांनाच आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचे जे नेते आहेत माननीय छगन भुजबळ साहेब, हाके साहेब, हे सर्व मंडळी, तसेच वडेट्टीवार साहेब, हे सर्व मंडळी, तसंच मुंडे मॅडम याही या संघर्षामध्ये सहभागी आहेत. आणि मोठ्या प्रमाणावर दिनांक अठ्ठावीस रोजी महामोर्चा हा नागपूरमध्ये निघत आहे आणि या मोर्चाला या सिंधुदुर्गातून आमचा पाठिंबा आहे हे दर्शवण्यासाठी आज आम्ही आणि त्याचबरोबर हे गॅझेट रद्द करावं ही आमची जोरकस मागणी आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.